दोन अंकी मराठी नाटक अमाशी. लेखक प्राध्यापक डॉक्टर चं. वि. जोशी. दिग्दर्शक प्रदीप रासकर आणि विद्या जोशी. संगीत संयोजन विनायक पावसे. नेपथ्य अंजना नानाभाऊ मोरे. रंगभूषा आणि वेशभूषा चंद्रकांत प्रभाकर सैंदाणे. प्रकाश योजना गणेश लिमकर. संवाद प्रशांत उबाळे. रंगमंच व्यवस्था गायत्री बामणे. विशेष सहकार्य Rupesh Paspul dance and fitness studio Bhingar आणि प्राध्यापक सुनील राऊत. पात्र परिचय पाटील सागर खिस्ती, पाटलीन संध्या पावसे, भिवा अनिकेत जोशी, तात्या प्रदीप रासकर, भट कृष्णा बामणे, दामू अमोल तोडकर, गणपा साई चासकर, भीमक्का अपर्णा देशेट्टी, रखमी विद्या जोशी, गोंधळी ओम गणगले, प्रशांत उबाळे, तरुण रोहित डोंगरे, विठा अश्विनी वसगडेकर, सायबा प्रियांशू वसगडेकर, मुलगा सुमित रासकर, अमाशी सायली नरवणे. पुनश्च एकदा रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून कल्पद्रूम फाऊंडेशन केडगाव अहिल्यानगर निर्मित सादर करत आहोत दोन अंकी मराठी नाटक अमाशी.
जाऊ दे आता. रोल.
या प्रचंड भयकारी अंधारात कसली तरी अशुभ चाहूल लागते आहे. नियतीचं क्रूर मांजर काळं खाव आपल्या बटबटीत डोळ्यांनी कुणाचा तरी घास घेऊ पाहत आहे. त्याच्या हिंस्र नख्यांना सवय झालीये माणसांना ओरबडण्याची. आणि हे काय, नव्या आकांक्षांचे, नव्या स्वप्नांचे सारे पलिते फुंकरून हा अशुभ दिवस कोरलाय तिनं अमाशीच्या ललाटी. मानवाच्या साऱ्या संवेदनाच बधीर व्हाव्यात आणि घारी गिधाडींनी त्यांच्या मांसांचे लचके तोडावेत असे एक अटळ प्रार्थन हो. नियतीचं भुताळपण, माणसाची असहाय तडफड, गुलामी आणि तरीही प्रचंड महाकाय शिलाखंडाखाली तडफडणाऱ्या घोरपडीसारखं जगणं. मनाच्या कपारीत दडलेला किंचितसा अभिमान, पुसट पुसट होत जाणाऱ्या माणुसकीच्या.
खुणा. या प्रचंड भयकारी अंधारात कशाची तरी चाहूल लागते आहे. नियतीचं क्रूर मांजर काळं घाप आपल्या बटबटीत डोळ्यांनी कुणाचा तरी घास घेऊ पाहत आहे. कुणाचा तरी घास घेऊ पाहत आहे. कुणाचा?
मी तर 4-5 वेळेस घाबरले तुझ्या ओरडण्याला, माहिती का तुझ्या? मी 4-5 वेळेस घाबरले तुझ्या ओरडण्याला.
हीच होती ना सायली?
सायली हा.
थोडं झाडूड दाखव, झाडूड दाखवतो मी. थोडं पाणी दे.
बोलते ना.
राम राम गणपा, राम राम दामू.
राम राम.
राम राम. अरे काय म्हणतोय कुंभारवाडा? काय म्हणजे गाडगी मडगी पक्की घडवा, आवाज कसा टन टन यायला पाहिजे.
अरे काय विचारू नकाच बाबा धंद्याचं. आईला माझं धंद्यात काय विमान लागा ना बघ. अरे ताते, तो मातीचा गोळा असा चाकावर थापट्या जातोय. अरे तो गोळा मला इटीच्या तोंडासारखं दिसतोय बघ, त्यालाच कवर गुरुवार बसतोय बघ.
अरे गचपणे, अरे घरातला गोळा नीट करू हा. गावात एवढी धेंड सोडून इथे तुलाच का ठेवलं असतं रे?
अरे बेवारश्या, जरा हळू बोल. त्या पाटलाला जर का कळलं ना एका निरश्रित बाई बाबतीत हे बडवे असं बोलतात, आपल्या गांडीवर फटके मारत घेऊ.
आपण काय पाटलाचं नाव घेतो हा? आणि जोगतील त्या समजाच गावाची असती.
आईला तू शिंपी तर शिंपीच राहायचा बघ. अरे तुला नाही कळायचं तो आतला गडबड कुठं. बरं म्या काय म्हणतो, कधी येळ कापड दिली आहे का शिवून तुला?
हा, कानाची बी कापड शिवून दिले नाही बडबीजानी, पण इथे जोगतनीची जोळी एका बैठकीत दिली शिवून, ते बी असले फुगे पडत काढून.
वय रे भोसडीचे, हे सांगितलं का आम्हाला तुला?
तुला सांगतो गणप्या, काळी जर्द खडीची चोळी, तिला हे असले घट्ट बंद, पायाला जरीची किनार. अरे चोळीची गाठ बांधता येत नाही अशी जवानीने मुसमुसली होती जोगतीन. तिला विठोबाच्या दर्शनाला येताना पाहिलं ना, नुसतं पाहिलं तरी या दामोबरोबरच्या धोत्रात पाणी पाणी होत रे.
अरे दामू, हा अरे गुरव ना तू, देवाचा पुजारी. काय अरे विठ्या जोगतीला मी बघतो ना, असं वाटतं शिंदत ना
जगदंब जगदंब
दोन्ही हात गुडघ्यात घालावे आणि डोळे घट्ट मिटावे.
जगदंब.
माणिक भट आलाय.
काडी लावाय भटे देऊ. राम राम.
राम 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 राम. जगदंब जगदंब जगदंब. आज सर्वांचीच तोंडे पाहावयास मिळाली, तेही एकेच ठिकाणी. दामू गुरव, गणपा कुंभार, तात्या शिंपी, आहा, गावचे खरे आधारस्तंभ. काय हो दाजी पाटलांच्या नंतर म्हणतोय मी. दामू गुरव काय आज तिकडे नाहीत गेला हो?
कोणीकडं?
अहो देवळाकडे.
ते काय झाले, अभिषेक करून येत होतो तेव्हा ती विठा जोगतीन विचारित होती तुमच्याबद्दल. जगदंब जगदंब जगदंब.
अरे काय विचारत होती ती विठा जोगती?
म्हणत होती आमचे दामू भाऊजी नाही तिथे आज म्हणून. हो.
भाऊजी भाऊजी दामू भाऊजी.
अरे मूर्खांनो, एक महत्वाची बातमी द्यावयास आलो आहे. विठा जोगतिनीची चाल बदलली. तिची लक्षणे बरी दिसत नाहीयेत. जमिनीत बी रुजले वाटते. जगदंब.
अरे भटा, तुला कशाला पाहिजे रे उठा ठेव? हा पंचांग बघ रे बाबा तुझं. जोगतीन ती कोणी बियावान टिकली मारून जावं.
भटोबा, तू जे सांगतो ना ते समजा खोट आहे.
पर म्या काय म्हणतो, पहिला मान कोणी पट्टीला असतो.
बरोबर आहे तुझं. पण अरे गाचपाण्या, मानापानाचा नेम आहे का हाय हो? हा, अरे ज्याच्या घरात आवाज त्याच्याच घरात मडकी. मला एक सांग, की रांड या गावात येण्यापूर्वी बाटली नसेल का?
असं कसं म्हणतोस रे शिंप्या? अरे एकदा कवड्याची माळ घातली ना जोगतिनीनं, बट्टा नसतो लावायचा.
बरोबर बोलला तू, बरोबर बोलला. मला एक सांग, जोगती वाऱ्यावरल्या असतात त्या, करून सवरून नामाने रळ्या होत्यात, त्याचं काय?
मला नाही असं वाटत.
हा हा हा, तुम्हाला नाही वाटत. तुम्हाला तर ती पवित्रच दिसणार. तुमचा जीव जळला ना तिच्यावर, तेही गंगा जलासारखी.
अरे
सप्तपदी चला तिच्या बरोबर मग. तदेव लग्नम सुदिनम तदेव तारा चंद्रवलम तदेव. जगदंब जगदंब जगदंब.
ए भटोबा, अरे तू बी किती पाण्यात हे समजा ओळखतो आम्ही. हा, इटीने एक जरी डोळा मारला ना तर सवळ सुटल आपोआप. मग येशील गंगे स्नान करून जगदंब जगदंब म्हणत.
जगदंब. हम्म हम्म, हम्म, हम्म.
पाया पडते भटजी बुवा.
पुरे झाले हे थेर हो. जगदंब जगदंब. संपूर्ण गावात अपवित्र केले, आता आमच्या समोर आलीस. हा? त्रिवार सांगतो, माझ्या समोर येता कामा नये. हो माझं चल. जगदंब.